नमस्कार. आज 27 मे, आज सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांनी आपल्या जुन्नर तालुक्याच्या बिबट समस्येविषयी मला आणि आपल्या विभागाचे खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांना त्यांच्या मंत्रालय दालनामध्ये आमंत्रित केलं होतं. बिबटच्या समस्या किती गंभीर आहे हे आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिले आणि त्यांनाही ते माहितीच होते. म्हणून उद्या 28 तारखेला सकाळी 10 वाजता मंत्रालय इथे बिबटच्या संदर्भात जुन्नर तालुक्यामध्ये त्याचं निर्मूलन करण्यासाठी एक तातडीचं जलद गतीने पाऊल उचलून आपल्याला ॲक्शन मोडमध्ये काम करायला लागेल. याच्याकरता फॉरेस्ट विभागाचे सचिव असतील, MSCBचे सचिव असतील, पोलीस विभाग या सर्वांशी तिथे मीटिंग कॉल केलेली आहे. उद्या स्वतः मी असेल, आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील असेल, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्यावर समेत बैठक घेऊन आपल्या जुन्नर तालुक्याच्या समस्येबाबतीत निश्चित प्रकारे निवारण होईल. मी आदरणीय शरददादा सोनवणे यांना ती विनंती करतो, म्हणजे आम्ही दोघं मिळून ती विनंती करतो की आपण जे आंदोलन पुकारलं होतं त्याची दखल महायुती सरकारने घेतलेली आहे आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी त्याची दखल घेऊन उद्या सर्व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांसह ती बैठक लावलेली आहे. तर आपण आपलं जे आंदोलन आहे किंबहुना उपोषण आहे ते मागं घेऊन आपण हे उद्या बैठकीमध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला नम्रपणे करत आहे. धन्यवाद. जय शिवराय.
नमस्कार. खरं म्हणजे गेले महिन्याभरापासून पाहतोय जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांचा उपद्रव. जुन्नर परिसरामध्ये, जुन्नर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना याचा त्रास होतो आहे. यासाठी मगाशीच मी आणि आपल्या तालुक्याचे सन्माननीय आमदार अतुल शेठ बेनके यांनी दोघांनी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांची गाठ घेतली आणि त्यांना हा विषय सांगितला. त्यांना विनंती केली की अधिकाऱ्यांची बैठक तातडीनं लावा. क्षणाचाही विलंब न लावता तातडीनं त्यांनी त्यांच्या कार्यालयात सूचना दिल्या की उद्या सकाळी 10 वाजता सर्व संबंधित अधिकारी, अगदी पुण्याचे कलेक्टरसुद्धा, SP आणि वन खात्याचे सगळे अधिकारी, MSCBचे सगळे अधिकारी, MSCBचे सचिव, यासाठी की आपल्याला त्या परिसरामध्ये चारही तालुक्यामध्ये थ्री फेस लाईट आणि दिवसा लाईट उपलब्ध राहावी कायम, ह्यासाठी चर्चा करण्यासाठी अधिकाऱ्यांना निमंत्रित केलेलं आहे. मी सन्माननीय जिल्हाप्रमुख शरददादा सोनवणे यांना विनंती करतो की आपण उद्याच्या ह्या मीटिंगला, महत्त्वपूर्ण मीटिंग आहे, आपले सगळे प्रश्न आपल्याला महायुती सरकारच्या माध्यमातून मार्गी लावण्यासाठी, आपल्या ज्या मागण्या आहेत त्यासाठी चर्चा करण्यासाठी, तातडीचा निर्णय घेण्यासाठी आपण उपस्थित राहावं. सकाळी 10 वाजता मंत्रालयामध्ये बैठक लावलेली आहे. आपलं उपोषण जनतेच्या प्रती आहे, परंतु आपल्या उपोषणाचा जो मूळ उद्देश आहे की लोकांचे प्रश्न सुटावे आणि तो प्रश्न सुटवण्यासाठी आपण उद्या मीटिंगमध्ये जर हजर राहिलात तर नक्कीच त्याचा चांगल्या पद्धतीनं उपयोग होईल. आपण त्या मीटिंगला उपस्थित राहावं आणि नागरिकांना मला विनंती आहे की हे महायुतीचं सरकार हा प्रश्न गांभीर्याने घेत आहे. मी असेल, अतुल बेनके असतील, आम्ही सगळेजण ह्यासाठी सगळ्या मंत्रालयामध्ये संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क करतो आहे. हा प्रश्न लवकर सुटावा अशी सगळ्यांची इच्छा आहे. आपण सगळ्यांनी शांत राहा, प्रशासनाला आणि विशेष करून महायुती सरकारला सहकार्य करा एवढीच विनंती करतो. धन्यवाद.